तर नमस्कार मंडळी, परत एकदा तुमचं आमच्या चॅनलवरती स्वागत आहे. तर महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली लाडकी बहीण योजना, या योजनेचा अनेक महिलांना लाभ झाला आहे. तर यामध्ये काही अपात्र महिला ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे अशा महिला अपात्र देखील करण्यात आल्या आहेत. तर यामुळे फेब्रुवारी महिन्याचे पैसे हे लांबलेले होते, परंतु हे पैसे लवकरच म्हणजेच आजपासून येण्यास सुरुवात होणार आहेत. तर येत्या चार ते पाच दिवसामध्ये संपूर्ण महिलांच्या खात्यावर ही रक्कम वितरित केली जाईल. फक्त काही महिलांनी ज्यांचे अपात्र आहेत त्यांच्या खात्यावर हे पैसे येणार नाहीत. तर अशाच नवीन नवीन अपडेट्ससाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीही प्रेस करा, कारण अशाच नवीन अपडेट्स तुम्ही चुकवू शकणार नाहीत. तर धन्यवाद, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत. अशाच अपडेट्स सर्वात आधी आम्ही तुम्हाला देत राहू, तुम्ही आम्हाला सपोर्ट करा. धन्यवाद.